बेसन आणि चपाती. रात्री डाळ नव्हती का वाटली, त्याचं बेसन केलं. आता रेसिपी टाकायला काही वेळच नव्हता, घाई गडबडीतले बनवलं. दाजींना डबा द्यायचा होता ना, मी थोडंच घेतलं, मला नाही खायचं, माझं पोट दुखत होतं ना. आता दुसरा प्रॉब्लेम झाला, काय सांगायचं, घरात कमी टेन्शन होतं का अजून अजून एक टेन्शन वाढलं त्यात. डोक्याला काही कमी टेन्शन होतं का, हे एक टेन्शन वाढलं. आता बघा आज स्वयंपाक केला, आता दाजींना टिफिन दिला, बेसन चपाती. अनमोलने नाश्ता केला, क्लासला गेला. तर आदित्य गेला तीन दिवसात ना, चार दिवस शाळेत नव्हता गेला आजारी म्हणून, आज गेला. आणि त्याच्या स्कूलमधनं फोन आला की ते सर्टिफिकेट जे आम्ही दिलं आहे ना डॉक्टरांचं, ते चालत नाही, दुसरं पाहिजे. त्यासाठी आता फोन केला, लगेच या म्हणले. आता तिकडे जायचं काम झाले, तब्येत एक तर चक्कर लावणी होते मला सारखं, आणि तसं आता जायचं, परत यायचं, परत घ्यायला जायचं, काय करू डोक्याला तेच कळेना आता. आता बघा साडे दहा वाजलेत, साडे दहाला जायचं, परत येईपर्यंत साडे अकरा की परत साडेबाराला घ्यायला. किती डोक्याला ताप. दाजींना तर टाईम नव्हता. दाजी म्हणले मी गेलो असतो पण मला ऑफिसला जायचं आणि तिकडून बाहेर जायचं ऑफिसच्या कामानिमित्त, तर मी कसं जाऊ, नाही तर मी ऑफिसमध्ये जायचं असतं तर मी सांगितलं असतं मी उशिरा येतो म्हणून. पण मग आता ते एक डोक्याला ताप झाला. अनमोलला पाठवलं असतं, अनमोल पण क्लास होता. मला एक दोन तीन दिवस असं पोट हे दुखत होतं, पोटात काय नाही ना, तर मला आता सकाळपासून कालपासून म्हणजे असं थोडं गरगरल्यावानी होतं आहे. काय मग थोडंसं पातळ शिऱ्याची गंजी केली आणि खाल्ली आता, आणि एकच चपाती खाल्ली आणि थोडंसं बेसन. पसारा आवरते तर पटापटा तयार होते, निघते आता, कारण लय उशीर होईन ना मग परत यायला परत आणि परत जायचं. आता तर असं ठरवलं बहुतेक आता जरा उशीर झाला तर मग तिथंच थांबल शाळेत मी बसन आणि मग घेऊनच येईन, एक दीड तास बसन, काय करू मग. झाले आता तयार मस्त, आता आवरलं सगळं पटापट काम आणि म्हणलं आता चला जाते आता. आता तर वाजले अकरा, सव्वा अकरा होत आले. आता सव्वा अकरा जाईपर्यंत बारा वाजते, मग काय तिथून एक तास तर मग थांबल तिकडंच, काय होते बघू शाळेत. आणि तिकडंच थांबल जरा वेळ शाळेच्या तिथं आणि मग येईल एकलं त्यांना घेऊनच. स्वयंपाक पण डाळ भात पण राहिलं करायचं, नुसतं बेसन आणि चपाती केलेत. त्यांना शिरा केला थोडासा मला पातळ, आल्यावर करण खिचडी भात, मग काय करणार आता. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ असा जास्तीत जास्त शेअर करा, आवडल्यास लाईक कमेंट नक्की करा. कमेंट कसे वाटतात आपले, साधे जसे येते तसे व्हिडिओ काढते. काय चुकलं असेल तर माफ करा आणि काय चुका असेल त्या पण सांगा तुम्ही, नक्कीच दुरुस्ती करेल. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शाळेतलं काम झालं आपलं, सरांशी भेटले प्रिन्सिपलला, काही नाही व्यवस्थित झालं सगळं. आता बसली शाळा, साडेबारा वाजले, अर्धा तासाने सुटेल शाळा. म्हणलं चला आता छोटासा व्हिडिओ काढा. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.